नमस्कार मंडळी, प्राईड कोकण प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत आहे. रत्नागिरीमधील गणपतीपुळे मंदिर म्हणजेच करोडो गणेश भक्तांचं श्रद्धास्थान. येथून जवळच आपली प्रॉपर्टी असावी अशी बऱ्याच जणांची इच्छा असते. आज आपण पाहत असलेली प्रॉपर्टी ही गणपतीपुळे मंदिरापासून फक्त 6 किलोमीटरच्याच म्हणजेच 7 ते 8 मिनिटांच्या अंतरावर आहे. बिनशेती म्हणजेच NA plots येथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. चिरा बांधकाम करून प्लॉटची हद्द ही निश्चित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर येथे प्रत्येक प्लॉटपर्यंत विजेची आणि अंतर्गत रस्त्यांची सोय करून दिलेली आहे. साईटच्या आजूबाजूला इतर घरांची बांधकामं चालू असल्याचं तुम्ही पाहू शकता. चहूबाजूला मोकळा परिसर असल्याने ही जागा हवेशीर असल्याचं तुम्ही येथे अनुभवू शकता. तुम्ही देखील येथे प्लॉट खरेदी करून तुमच्या आवडीचं घर येथे साकारू शकता. कनेक्टिव्हिटीचा विचार करता गणपतीपुळेमधील श्री गणेश मंदिर येथून 6 किलोमीटरवर म्हणजेच 7 ते 8 मिनिटांच्या अंतरावर आहे. जवळची बाजारपेठ नेवरे येथे 4 किलोमीटरवर आहे. निवळी ते गणपतीपुळे या राज्य महामार्गापासून फक्त 300 मीटरवर हे प्लॉट्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जवळची बीचेस जसं की गणपतीपुळे बीच, भंडारवाडा बीच, काजीरभाटी बीच ही सर्व 5 ते 7 किलोमीटर अंतराच्या आत आहेत. शाळा, कॉलेजेस, वैद्यकीय सुविधा हे सर्व गणपतीपुळे येथे उपलब्ध आहे. अनेक पर्यटन स्थळांपैकी एक मालगुंड येथील कवी केशवसुत यांचं स्मारक येथून 8.5 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचं रेल्वे स्टेशन उक्षी हे 24 किलोमीटरवर, तर रत्नागिरी आणि संगमेश्वर ही दोन्ही रेल्वे स्टेशन्स प्रत्येकी 35 किलोमीटर अंतरावर आहेत. मुंबई गोवा हा हायवे येथून 24 किलोमीटर अंतरावर आहे. तर मंडळी, 2 गुंठे ते 3.5 गुंठे आकाराचे NA plot प्रति गुंठा दर 4 लाख रुपये या किमतीत येथे उपलब्ध आहेत. अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधा. तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रॉपर्टी अपडेटसहित. धन्यवाद.